नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत एक कोकणातील पारंपरिक रेसिपी, ती म्हणजे ओल्या नारळाच्या पुऱ्या. ह्या पुऱ्या मस्त लागतात, ह्या ओल्या खोबऱ्यापासून बनवल्या जातात, खूप टेस्टी लागतात, अगदी झटपट होतात. तुम्ही या पुऱ्या मुलांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता किंवा जर पाहुणे अचानक घरी आले तर तुम्ही या पुऱ्या त्यांना नक्कीच देऊ शकता. या खूप या पुऱ्या खरंच खूप मस्त लागतात. ह्या पुऱ्या तुम्ही नक्की ट्राय करून बघा, पण त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला subscribe करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. तर आज आपण बघणार आहोत कोकणातील एक प्रसिद्ध रेसिपी, ती म्हणजे ओल्या नारळाच्या पुऱ्या. ह्या पुऱ्या मस्त लागतात, खूप छान लागतात, अगदी सोप्या आहेत. ही puri तुम्ही लोणच्याबरोबर खाऊ शकता, फोडणीच्या मिरचीबरोबर खाऊ शकता, दह्याबरोबर खाऊ शकता, लोण्याबरोबर खाऊ शकता, कुठल्याही चटणीबरोबर खाऊ शकता किंवा नुसत्या जरी पुऱ्या तुम्ही खाल्ल्यात तरी अप्रतिम लागतात. या पुऱ्या खूप सोप्या आहेत. या पुऱ्या खरंच तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर त्यासाठी आपण इथे घेतलंय एक कप स्वच्छ धुतलेली कोथिंबीर, एक कप ओलं खरवडलेलं खोबरं, आठ ते दहा लसणीच्या पाकळ्या, दोन हिरव्या मिरच्या आणि अर्धा इंच आल्याचे तुकडे. तर आता आपण हे सर्व जे आहे हे वाटून घेणार आहोत. तर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलंय, यामध्ये घालणार आहोत एक कप ओलं खरवडलेलं खोबरं, एक कप स्वच्छ धुतलेली कोथिंबीर. इथे मी थोडे कोथिंबीरीचे दांडेसुद्धा घेतलेले आहेत, अगदी कोवळे आहेत म्हणून घेतले, त्यामुळे सुद्धा एक छान चव येते. लसणीच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचे तुकडे. शिवाय यामध्ये आपल्याला घालायचं आहे दोन टीस्पून जिरं, यामुळे एक छान स्वाद येतो. आता आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर आता आपण हे वाटून घेऊया. आपली इथे मस्त अशी चटणी ही वाटून झालेली आहे. आपल्याला ही जास्त पातळ नाही करायचे, अशी आपल्याला थोडी घट्टसरच ठेवायचे. वाटताना पाणी अगदी कमी घाला, जास्त पाणी घालू नका. आपल्याला पातळ अजिबात चटणी करायची नाहीये, साधारणतः एवढी घट्ट ठेवायचे. इथे मी हिरव्या दोन मिरच्या घेतल्या होत्या, पण जर तुम्हाला तिखटाचं प्रमाण कमी करायचं असेल तर तुम्ही मिरचीचं प्रमाण हे कमी जास्त करू शकता. मला हे थोडंसं तिखट हवं होतं म्हणून मी दोन मिरच्या घेतलेल्या आहेत. तर आता आपलं हे इथे वाटून झालेलं आहे. आता आपण पुऱ्या बनवायला सुरुवात करूया. इथे मी एक भांडं घेतलंय, यामध्ये आता आपण घेणार आहोत दोन कप गव्हाचं पीठ, यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे वन फोर्थ कप रवा. इथे तुम्ही कुठलाही रवा वापरू शकता, जाडा किंवा बारीक. मी इथे जाडा रवाच वापरलाय. चवीनुसार मीठ, एक टेबलस्पून पांढरे तीळ. तीळ हे ऑप्शनल आहेत, पण तिळामुळे याला एक छान असा खमंगपणा येतो. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे दोन टेबलस्पून कडकडीत तेलाचं मोहन. आता आपल्याला ही जी चटणी वाटली आहे ही आपण यामध्ये घालून घेणार आहोत. आता आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आपल्याला यामध्ये ती पाणी घालायचं नाहीये, कारण चटणी ही आपली थोडी ओली आहे. हे जे वाटण आहे याच्या ओलाव्यामध्ये जेवढी आधी कणिक भिजेल तेवढी भिजवून घ्यायचे आणि मगच पाणी घालायचे, नाहीतर कणिक आपली एकदम सैलसर होईल. आपल्याला पुरीसाठी ही घट्ट कणिक मळायचे. आता या वाटणामध्ये तर आपण हे भिजवून झालेलं आहे, आपल्याला थोडं पाणी लागणार आहे. इथे मी या मिक्सरच्या भांड्यातच पाणी घेतलंय. साधारणतः दोन ते तीन टेबलस्पून मी इथे पाणी घेतलंय. थोडं थोडंच पाणी घालायचं आहे, एकदम घालायचं नाहीये. आपली कणिक ही सैल होऊ शकते. अजून साधारणतः दोन ते तीन टेबलस्पून मी पाणी घालणार आहे. आपली इथे मस्त अशी घट्ट कणिक मळून झालेली आहे. हे बघा, साधारणतः एवढी आपल्याला घट्ट अशी कणिक भिजवायची आहे. आता आपल्याला याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि एक पंधरा मिनटं आपल्याला ही कणिक चांगली भिजवत ठेवायची आहे, म्हणजे कणिक ही आपली चांगली भिजली जाईल आणि पुऱ्याही आपल्या छान अशा खमंग खुसखुशीत होतील. तर आता आपण पंधरा मिनटं ही कणिक अशीच भिजवत ठेवूया. आता आपली पंधरा मिनटं झालेली आहेत, आपली कणिक भिजलेली आहे. तर आता आपण झाकण काढूया. हे बघा, आपली कणिक ही मस्त अशी भिजले. रंग बघताय किती मस्त आलाय. इथे कणिक भिजवताना तुम्ही बारीक चिरलेली कोथिंबीर सुद्धा टाकू शकता. मी ॲक्च्युली घालायला विसरले, पण तुम्ही ती सुद्धा अशी वरनं घालू शकता, त्याने पण मस्त एक छान चव येईल. तर आता आपण पुऱ्या करायला घ्यायच्या आहेत. आपण एकदा पुन्हा हा गोळा जो आहे हा मळून घेणार आहोत. मस्त असा कलर आलेला आहे, असा चटणी कलर आलेला आहे छान याला. तर आता आपण ह्याच्या अशा छोट्या छोट्या लाट्या तयार करून घेणार आहोत. छोट्या आपल्याला लाट्या करायच्या आहेत. तुम्हाला जशी puri हवी, मोठी लहान, तशानुसार तुम्ही लाट्या करून घेऊ शकता. मी या साधारणतः मला मध्यम आकाराच्या पुऱ्या हव्यात म्हणून मी साधारणतः एवढ्या आकाराची लाटी केलेली आहे. तर अशाच मी बाकीच्या लाट्यासुद्धा तयार करून घेते. आपल्या इथे लाट्या करून झालेल्या आहेत. मी जे माप घेतलं होतं त्या मापामध्ये माझ्या साधारणतः पंचवीस ह्या अशा लाट्या झालेल्या आहेत. जसा तुमचा कप असेल तशानुसार तुमच्या लाट्या कमी जास्त होतील. जर तुमचा मोठा असेल तर थोड्या जास्त लाट्या होतील. जर तुमचा कप छोटा असेल म्हणजे तुमची छोटी वाटी असेल तर तुमच्या पुऱ्या या थोड्या कमी होतील. पण मी जे कपाने माप घेते ते कप एक कप म्हणजे दोनशे ग्रॅम हे माझ्या कपाचं माप आहे. हे जे मी माप घेतलं आहे यामध्ये साधारणतः माझे पंचे पंचवीस ह्या अशा लाट्या झालेल्या आहेत. तर आता आपण पुऱ्या बनवायला सुरुवात करूया. आता आपण इथे एक लाटी घेणार आहोत आणि यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे, म्हणजे आपल्या लाट्या या सुकणार नाहीत. जर झाकण तुम्हाला ठेवायचं नसेल तर सुती मलमलचं कापड ठेवलं तरी चालेल, नाहीतर लाट्या आपल्या या कोरड्या होतील आणि puri ही नीट लाटली जाणार नाही. इथे मी लाटण्याला थोडंसं तेल लावून घेतलंय, म्हणजे puri ही चिकटत नाही. आपल्याला पुऱ्या लाटायच्या, जसे मोठ्या लहान पुऱ्या हव्यात तशा तुम्ही पुऱ्या करू शकता. मी साधारणतः एवढी puri ठेवले, साधारणतः एवढी जाडी ठेवायची, ह्याच्यापेक्षा जाडी ठेवू नका, नाहीतर पुऱ्या या खूप जाडसर होतील. आपल्याला पुऱ्या अगदी जाड्या नको आहेत. तर असा मी तर ही puri मी इथे लाटून ठेवलेली आहे. अशाच अशाच आता मी बाकीच्या पुऱ्या लाटून घेते. मी इथे सर्व पुऱ्या करणार नाही आहे, ह्यातल्या काही पुऱ्या करणार आहे. तर आता मी थोडं मी थोड्या पुऱ्या या लाटून घेते. आपल्या पुऱ्या इथे छान लाटून झालेल्या आहेत. तर आता आपलं तेलही चांगलं तापलेलं आहे. आता आपण पुऱ्या या तळायला घेऊया. आता आपलं तेल चांगलं तापलेलं आहे. आता हे ओळखायचं कसं, तर इथे मी एक पिठाचा छोटासा गोळा यामध्ये टाकणार आहे. हे बघा, हा वरती आला म्हणजे आपलं तेल हे परफेक्ट तापलेलं आहे. तर आता आपल्याला एक एक puri ही अशी तेलामध्ये सोडायची आहे. यावरती असं तेल उडवायचं आहे, म्हणजे puri ही छान फुगली जाते. हे बघा, मस्त आपली अशी puri फुगली आहे. मग हिला पलटवायचे. puri ही व्यवस्थित फुगली गेली पाहिजे. जर नीट फुगली नाही गेली तर त्या तेलकट होतात पुऱ्या आणि मग त्या चांगल्या नाही लागत. इथे मी पुऱ्या या मध्यम आचेवर तळते. हे बघा, आपली puri इथे झालेली आहे. रंग सुद्धा बघताय किती मस्त आलाय. तर आपली इथे ही puri झालेली आहे. आपण ही टिश्यू पेपरवर काढून घेऊया. आता आपण अशी दुसरी puri करूया. आता आपण इथे दुसरी puri टाकणार आहोत. हळूहळू तेल उडवायचं याच्यावर, म्हणजे puri छान फुगते. हे बघा, मस्त फुगले टम्म अशी. तर आता आपली इथे puri ही झालेली आहे. हे बघा, मस्त अशी puri झाली आहे. आता आपण ही टिश्यू पेपरवर काढून घेऊया काढून घेऊया. मस्त रंग आलाय. तर आता मी अशाच बाकीच्या पुऱ्या या तळून घेते. हे बघा, आपल्या मस्त इथे ओल्या खोबऱ्याच्या पुऱ्या या छान तयार झाल्या आहेत. मी तुम्हाला जवळून दाखवते.
हे बघा कशा मस्त फुगल्यात एकदम, खूप छान लागतात. ह्याचा रंगसुद्धा बघता याचा मस्त असा चटणी कलर आलेला आहे. आता मी तुम्हाला एक puri ही तोडून दाखवते. हे बघा आतून सुद्धा किती छान अशा झाल्यात, मस्त रंग आलेला आहे या पुरीचा आपल्या. या पुऱ्या खरंच तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खरंच खूप छान लागतात या पुऱ्या. या नुसत्या सुद्धा खायला खूप छान लागतात. या मुलांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता किंवा कोणी पाहुणे येणार असतील तर असं सुद्धा तुम्ही करू शकता. थोडा वेगळा प्रकार आहे हा, मस्त लागतात या. या लोणच्याबरोबर, सॉस बरोबर, चटणी बरोबर, कशाबरोबर सुद्धा या खायला छान लागतात किंवा नुसत्या खायला सुद्धा मस्त लागतात. तर आता आपल्या इथे ओल्या नारळाच्या म्हणजेच ओल्या खोबऱ्याच्या पुऱ्या या तयार झालेल्या आहेत. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.